अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जी सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे घरातल्याच लोकांचा त्रास. आपल्याच कुटुंबातील आपल्याच सोबत राहणारा एखादा व्यक्ती सतत तुम्हाला टार्गेट करत असेल, सतत तुम्हाला टॉर्चर करत असेल, सतत अपमानित करत असेल, टोमणे मारत असेल, घरात घराच्या बाहेर काही घडलं फक्त तुम्हाला त्याचं कारण समजत असेल, घरात वाद झाले, आजार आजारपण आलं, घरात पैसा संपत चाललाय, घरामध्ये कुठलीही काही परिस्थिती ओढवली तर तुम्हालाच सगळ्यात पहिले जर बोललं जात असेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्हाला तुमचं प्रभुत्व वाढवायचं असेल, समोरील प्रत्येक व्यक्तीवर तुमच्या बोलण्याची छाप पाडायची असेल तर फक्त हा एक उपाय करा. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जर जवळ ठेवायला सुरुवात केली तर कितीही टार्गेट करणारा, सतत तुम्हाला बोलणारा, सतत तुमचा अपमान करणारा जो कुणीही तुमच्या घरातला किंवा तुमच्या जवळचा व्यक्ती असेल तो तुमच्या पायावर स्वतः नाक रगडेल, तुमच्याकडे दयेची भीक मागेल. तुम्हाला ज्या व्यक्तीने प्रचंड त्रास दिलेला असेल तोच व्यक्ती बोलण्यासाठी आणि भेटण्यासाठी तुम्हाला तळमळेल. खूप प्रभावी उपाय सांगते, कारण आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात कधी सासूचा त्रास असतो, कधी सुनेचा असतो, कधी आपल्या भावाचा असतो, कधी बहिणीचा असतो, कधी आपल्या घरामध्ये आपले वडील आपल्याला त्रास देतात, कधी सासू सासरे त्रास देतात. म्हणजे कुणी ना कुणी कुणाला तरी काहीतरी टार्गेट करत असतं. प्रत्येकाला थोडा तरी कसला ना कसला त्रास असतो. हा त्रास दूर करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण जेव्हा आपण डिप्रेशन घेतो, सतत तो त्रास आपण बघतो, अनुभवतो, तेव्हा आपल्या डोक्यात खूप विचार येतात. आपण खूप मानसिकतेचं म्हणजे आजारपण जे आहे ना ते आपल्यावरती जडलं जातं, ज्यामुळे मग आपलं कामात लक्ष लागत नाही, काय करावं सुचत नाही, सतत आपण आपल्याच घरच्या लोकांच्या त्या गोष्टींमध्ये अडकून पडलेलो असतो. तर ह्याच गोष्टी दूर करण्यासाठी, ह्या सगळ्यातून छान सुटका मिळवण्यासाठी, आपल्यासमोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्या तलावात नाचवण्यासाठी हा खास उपाय. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी पहिला एक उपाय सांगणार आहे आणि त्याच्यानंतर एक दुसरा सांगणार आहे. तुम्हाला दोनही उपाय करायचे असेल तर दोनही करू शकता, एक करायचा असेल तुम्ही एक केला तरीही चालेल. पहिला उपाय हा आठवड्यातील कुठल्याही एका दिवशी, फक्त एक दिवस एक दिवस तुम्हाला घ्यायचा आहे, त्या दिवशी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे.
यासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण म्हणतो तेजपत्ता. बघा, <clears throat> जे खडा मसाले असतात त्या खडा मसाल्यांमध्ये जे मसाल्याचे पदार्थ असतात त्या त्यामध्येच हे तमालपत्र येतं. बाजारात कुठेही कुठल्याही छोट्या मोठ्या किराणा दुकानात हे तमालपत्र, त्यांना सांगा तेजपत्ता किंवा तमालपत्र आम्हाला द्या. पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची तमालपत्र घेतली तरी भरपूर येतात. यातील एक तमालपत्र तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. घेतलेलं तमालपत्र जे आहे ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. थोडं पाणी स्प्रेड करायचं, स्वच्छ धुवायचं, थोडंसं सुकवायचं. सुकल्यानंतर त्या तमालपत्रावरती त्या व्यक्तीचं कोळशाने नाव लिहायचं. एक काळा कोळसा घ्यायचा, कोळशाने, बघा काळ्या कोळशाने त्या तमालपत्रावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता तुम्ही हा उपाय करत आहात तुमच्या सासूसाठी जी खूप छळती आहे. तुम्ही हा उपाय करताय तुमच्या सुनेसाठी जी सतत त्रास देते. तुम्ही हा उपाय करताय तुमच्या भावासाठी जो सतत तुम्हाला टार्गेट करतोय, किंवा तुम्ही हा उपाय करताय तुमच्या बहिणीसाठी जी सतत तुम्हाला अपमानित अपमानित करत असते. तुम्ही हा उपाय करता तुमच्या मित्रासाठी, तुम्ही हा उपाय करताय तुमच्या बॉससाठी, शेजारचा एखादा व्यक्ती खूप त्रास देतोय तुम्ही त्याच्यासाठी करताय. ज्याच्या कुणासाठी करताय त्या व्यक्तीचं नाव फक्त तुम्हाला त्या तमालपत्रावरती कोळशाने लिहायचं आहे. ठीक आहे. आता तमालपत्रावर कोळशाने नाव लिहिल्यानंतर तुम्हाला हे तमालपत्र सात वेळा फुंकायचं आहे. घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात कुठल्याही दिशेला फक्त बसा, कोळशाने नाव लिहिल्यानंतर सात वेळा ते तमालपत्र फुंका. सात वेळा फुंकलेलं हे तमालपत्र एका वाटीमध्ये कापूर घेऊन त्या कापरासोबत जाळा. आपल्याच घरात बघा, देवघराच्या समोर थोडंसं कापूर घ्या, वाटीमध्ये किंवा मातीच्या पंटीमध्ये कापूर पेटवा. प्रज्वलित झाल्यानंतर हे तमालपत्र म्हणजे त्या व्यक्तीचं नाव लिहून सात वेळा फुंकलेलं हे तमालपत्र फक्त त्या कापरासोबत ते वाटीत जाळा. जाळत असताना जशी अग्नी बाहेर पडेल त्यामध्ये फक्त आपल्या शत्रूचं प्रतिबिंब बघा. म्हणजे जेव्हा ती अग्नी, जेव्हा ते कापूर पेटेल आणि त्या कापरासोबत जेव्हा तमालपत्र तुम्ही सोडाल तेव्हा त्या कापरामधून येणारा जो धूर असेल, त्या कापरातून येणारी जी अग्नी असेल त्यामध्ये फक्त आपल्या शत्रु शत्रूचा म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय, जो खूप त्रास देत आहे, त्या व्यक्तीचा फक्त आणि फक्त एक चेहरा आपल्या डोळ्यासमोर उभा करा. जसा चेहरा तुम्ही त्या अग्नीमध्ये त्या व्यक्तीचा बघाल ना, तो व्यक्ती तिथेच त्याचा त्रास आणि त्याचा जो काही वाईट म्हणजे तुम्हाला जे काही करत होता, जे काही त्रास देत होता ते तिथेच संपेल. ठीक आहे. आता दुसरा उपाय दुसरा उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे हा कुठल्याही शनिवारी करायचा आहे, कारण शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून कुठल्याही शनिवारच्या दिवशी बघा, कुठल्याही शनिवारच्या दिवशी काय करायचंय, एक लिंबू घ्यायचा आहे. खूप हिरवा खूप पिवळं नको, असं छान एक लिंबू घ्यायचं आहे. जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे त्या लिंबाला सात लवंगा टोचायच्या आहेत. किती? सात लवंग टोचली जाते. फक्त त्या लवंगाला व्यवस्थित दांडा असेल म्हणजे देठ असेल असं लवंग घ्या. लवंग सात तुम्हाला त्या लिंबाला टोचायचे आहेत आणि सात लिंब सात लवंग टोचलेलं हे लिंबू एका काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे. ठीक आहे. हे कापड म्हणजे या कापडामध्ये बांधलेलं हे लिंबू, हे जे कापड याची जी पोटली तयार केलेली आहे ती तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला जो मंत्र सांगते तो एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ह्रीम क्लीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय <clears throat> स्वाहा. ह्रीम क्लीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा. आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे, हे कापडात बांधलेलं सात लवंग घातलेलं हे लिंबू आहे, हे तुम्हाला त्या शनिवारच्या रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. रात्रभर हे लिंबू आपल्या उशीखालीच असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही रविवारी सकाळी उठाल तेव्हा एक सहा साडेसहा म्हणजे कमीत कमी पाच साडेपाच किंवा सहा या दरम्यान उठा. त्याच्या आधी उठलात तरीही चालेल. लक्षात ठेवा, सूर्यास्ताच्या अगोदर उठायचं आहे. आंघोळीच्या अगोदर हे उशीखाली ठेवलेलं लिंबू घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायचं आहे. हे लिंबू सात लवंग घातलेलं हे लिंबू घराच्या बाहेर शक्यतो दक्षिण किंवा कुठल्याही जिथे कोणाची वस्ती नसेल अशा ठिकाणी फेकून आपल्या घरी यायचं आहे. घरात येत असताना पायावर थोडं पाणी घाला आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करून पुढचं जे काही कार्य आहे ते करा. बघा, हा उपाय फक्त एकच शनिवार करा, नेहमी नेहमी करण्याची गरज नाही. एका शनिवारमध्ये तुमचा जो कुठला शत्रू असेल तो झटक्यात संपेल. कितीही तुम्हाला त्रास देण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, घरात कितीही कोणी टार्गेट करत असेल, त्या शनिवारनंतर काहीही घडणार नाही. तुम्हाला कुणीच काही बोलणार नाही. कितीही तुमच्या पाठी काहीही करण्याचा प्रयत्न करो, काहीच होणार नाही. बघा, सगळ्यांनाच माहिती लिंबू जे वाईट शक्ती, नकारात्मकता, उतारे, उपाय, attraction power, law of attraction असेल किंवा वशीकरण असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लिंबू हे खूप प्रभावी असतं. जसं लिंबू तुम्ही अभिमंत्रित करून त्याला सात लवंग टोचून रात्रभर स्वतःसोबत ठेवून अभिमंत्रित करून जेव्हा हे लिंबू दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर तुम्ही टाकाल, त्या क्षणापासून ती पीडा, जी पीडा तुम्हाला सतत त्रास देत होती, ती पीडाच तुमच्या आयुष्यातून नष्ट होईल. दोनही उपाय खूप सोपे आहेत, दोनही करा. शक्य असेल तर एक करा, पण आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.